राहत्या घराचं कुलूप बंद कंपाऊंडमधून अज्ञातांनी दुचाकी लंपास केल्याची खळबळजनक घटना शहरातील हिरानगरमध्ये पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सोमवारी सकाळी सहा वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. सदर चोरटे दुचाकी घेऊन जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. गेल्या काही दिवसापासून शहरात चोरीच्या घटनेत वाढ झाली असून चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीती पसरली आहे. शहरातील पित्रेश्वर ग्राउंड परिसरातील हिरानगरमध्ये राहणाऱ्या चंदुलाल पोपटराव चौधरी यांच्या मालकीची एम एच अठरा बी एफ एकोणनव्वद एकवीस क्रमांकाची दुचाकी ही हिरानगरमधील राहत्या घराच्या अंगणातील कंपाऊंडमध्ये चार फेब्रुवारी रोजी रविवारी रात्री नऊ वाजेच्या हँडल लॉक व कंपाऊंडच्या लोखंडी गेटला कुलूप लावून उभी केली होती. दरम्यान पाच फेब्रुवारी रोजी सोमवारी सकाळी अंगणात उभी केलेली सदर क्रमांकाची दुचाकी आढळून आली नाही. तसेच कंपाऊंडच्या गेटचे कुलूप तुटलेले आढळून आले. त्यामुळे दुचाकी परिसरात शोध घेतला, मात्र दुचाकी मिळून आले नाही. त्यामुळे घराबाहेर लावलेले सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली असता पहाटे तीन ते साडेतीनच्या दरम्यान संशयित लोखंडी गेट उघडून दुचाकी घेऊन जाताना दिसून येत असल्याने कोणीतरी अज्ञात चोरट्याने दुचाकी चोरून नेली. सकाळी ही घटना घडल्यानंतर परिसरात दुचाकीधारकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.